भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सगळ्यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे आज भामेवाडा या परिसरामध्ये बाबांचे सेवक आदरणीय साखरकरजी यांच्या निवासस्थानी मासिक नव्य हवन कार्य संपन्न झालेले आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी एका भगवंताच्या गुणाची चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंतांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपण सर्व सेवकांचे मानव मार्गदर्शक, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. ही कृपा संपादन करण्याकरता बाबाला अहोरात्र सहकार्य करणाऱ्या आपण सर्व सेवकांच्या गुरुमाता वाराणसी आई उपस्थित आहे. मातेला सुद्धा माझा प्रणाम. या ठिकाणी प्रामुख्याने या चर्चा बैठकीचे अध्यक्ष म्हणून लाभलेले गट नंबर आठचे कार्यकर्ता आदरणीय रविभाऊ राऊत यांना माझा नमस्कार. मंचकावर विराजमान या जे भगवत कार्य सुरू आहे या कुटुंबाचे मार्गदर्शक आदरणीय महादेवजी चरडे साहेब यांना माझा नमस्कार. या मंचकावर उपस्थित आदरणीय मार्गदर्शक महेंद्रजी बोरकर साहेब, आदरणीय धनजोळे साहेब, आदरणीय या परिसराचे मार्गदर्शक वंजारी साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. मंचकावर उपस्थित कार्यकर्ते आदरणीय सागरदादा टाले, आदरणीय ठवकरजी, आदरणीय सर्व मंचकावर उपस्थित यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. ज्यांच्यामुळे या कार्याला शोभा दिसून येते असे बाबांचे सेवक, सेविका, बालसेवक सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. या मार्गामध्ये जवळजवळ नव्याण्णव टक्के जे लोक प्रवेश करतात ते दुःखामुळे करतात असं प्रत्येकांचे अनुभव मी वारंवार ऐकत असतो. तसंच आम्ही सुद्धा खूप दुःखानं ग्रासलेले होतो आणि सर्व देवी देवता, साधू संत माझ्या परीने जेवढे जमेल तेवढे गोट्याचे, सोन्याचे, चांदीचे सगळे देव पूजले आम्ही, परंतु कुठेही आम्हाला आराम मिळाला नाही किंवा आश्रय मिळाला नाही.
परंतु गोष्ट ही आहे, दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम. आमचे भाग्य या परम परमात्मा या कुटुंबामध्ये लिहिलं होतं, म्हणून आम्ही सगळे गोट्याचे देव पूजलेले होते आणि ते गोट्याचे देव सोडून आम्ही या परमात्मा या मार्गामध्ये आलो. या मार्गामध्ये आल्यावर या मार्गाची रूपरेषा मला आधी आधीपासूनच कळलेली होती, कारण माझी संगत ही परमात्मा एक समाजाशीच होती. मला या मार्गात येण्याच्या पूर्वी कसल्याही प्रकारचे शौक वगैरे काहीच नव्हते, ना सुपारी, पान, ना गुटखा आणि दारू वगैरे तर खूप लांबची गोष्ट आहे. मी निर्व्यसनी या मार्गामध्ये आलो. या मार्गात येण्यासाठी माझ्या आईवडिलांवर जे दुःख होते त्यामुळे या मार्गामध्ये येण्याचा प्रसंग निर्माण झाला. मी बाहेरगावी नोकरीवर होतो, त्यामुळे माझा काही प्रश्नच उद्भवत नव्हता. परंतु ज्या दिवशी आम्ही कार्य घे घेतले आणि पूर्वीची एक प्रथा होती की कार्य तीन दिवसाचे एक अनुभवाचे कार्य मिळायचे आणि त्यानंतर काय अनुभव मिळाला म्हणून बाबाच्या निवासस्थानी जावं लागत होतं. तर आमच्या मार्गदर्शकांनी आदरणीय बळीरामजी ठवकर, भंडारा जिल्ह्यातील कानडगाव या गावचे मार्गदर्शक, त्यांनी आम्हाला मला आणि माझ्या वडिलांना घेऊन बाबाच्या निवासस्थानी घेऊन गेले. त्या ठिकाणी बाबांनी विचारपूस केली की तुम्हाला किती मुलं किती मुली आहेत आणि किती मुलांचे लग्न झाले वगैरे, तर सगळं कुटुंब एकत्र आहे काय? तर माझ्या वडिलांनी सांगितलं, होय म्हणे बाबा, आमचे सगळं सगळं कुटुंब एकत्र आहे, पण माझा मुलगा हा म्हणे वेगळा राहते, मोठा आहे परंतु याचे लग्न व्हायचे आहे, हा माझ्या मुलीकडे राहते. तर बाबांनी म्हटलं, तुमचा मुलगा जर मार्गात येत असेल तर तुम्हाला या मार्गात प्रवेश मिळेल, अन्यथा मार्गात प्रवेश मिळणार नाही. परंतु आमचे जे मार्गदर्शक होते ते थोडे चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांनी पूर्वीच मला एक सूचना दिली होती की बाबा जे सांगतील त्याप्रमाणे होच म्हणायचे, नाही म्हणायचे नाही. आणि मग बाबांनी म्हटलं का मार्गात यावं लागेल. माझ्यासमोर मोठा प्रसंग निर्माण झाला, परंतु बाबाचा शब्द निघालेला शब्द हा ब्रह्म्याची लेख म्हणतो, त्याप्रमाणे बाबाचा शब्द जर तुटला तर काही घडू शकते असं पूर्वी मला सूचना मिळाली, त्यामुळे मी हो म्हटलं. मग त्यांच्याबरोबर मी बाहेरगावला राहत होतो नोकरीवर असताना. तर दुसरीकडे मग मला त्याच मार्गदर्शकाने बाबांनी सांगितलं त्या मार्गदर्शकांना की म्हणे बेला या गावी म्हणे ते फलाने फलाने सेवक आहे म्हणे, त्यांना सांगून द्या आणि यांच्यासाठी एक रूमची व्यवस्था करून देतील. बाबांच्या आदेशाप्रमाणे या मार्गात प्रवेश केला. कार्य पूर्ण झाले, त्यागाचे कार्यासाठी समाप्त झाले आणि आम्ही बाबाच्या निवासी निवासस्थानी माझ्या वडिलांसोबत पुन्हा आम्ही गेलो.
गेल्यानंतर बाबांनी सांगितलं, आमची विचारपूस तर काही केलीच नाही बाबांनी. आता प्रत्येक सेवक सांगतात की बा बाबांनी असं विचारलं तसं विचारलं, बाबा अंतर्यामी होते, अंतर्ज्ञानी होते, बाबांना सगळं काही दिसत होतं असं म्हण आपण ऐकलेलं आहे. परंतु बाबांनी आम्हाला काही ऐकलं नाही, आमच्या गोष्टी ज्या काही विनंती वगैरे सगळं काही काही विचारलं नाही आणि सांगितलं की म्हणे तुमच्या मुलालाही हवन घडवावं ला-, म्हणजे प्रतिमा घ्यावी लागेल. त्यावेळी एवढा पहाड माझ्या डोक्यावर कोसळला का मी एकटा माणूस, नोकरी करणारा आणि बाहेरगावी राहणारा, हवन कसं घडवायचं, नऊ हवन घडवावे लागतात, ह्या सगळ्या सगळा प्रसंग माझ्या समोर होता. परंतु आदेश बाबाचा. तर बाबांना विचारलं मी, बाबा म्हटलं हवन मला म्हणजे प्रतिमा मलाही घ्यावी लागेल, माझ्या वडिलांनाही घ्यावी लागेल. तर बाबा म्हटलं हवनासाठी माझ्या वडिलांकडे जाता येईल का? तर हो म्हणे जाता येईल. तर म्हणे ज्या दिवशी हवन आहे त्या दिवशी पहिल्या दिवशी तुमच्या वडिलाकडे हवन होईल आणि दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे हवन होईल. मग मला प्रसंग निर्माण झाला की म्हटलं बाबा माझ्या वडिलांकडे हवन होईल तर मला जाता येणार नाही, कारण की त्याग माझ्या खंडित होईल. नाही म्हणे, तुला तुझ्या वडिलाकडे जाता येईल, परंतु घरून जेव्हा निघशील तुझ्या वडिलाच्या घरी पोहोचेपर्यंत तू त्यागात राहशील. जेव्हा तुझ्या वडिलाच्या घरी पोहोचलास की तुझा त्याग तेवढ्या कालावधीसाठी खंडित होईल आणि म्हणे तिथं पाणी पिऊ शकशील, जेवण करू शकशील आणि हवन कार्यामध्ये बसू शकशील, परंतु आहुती टाकता येणार नाही. ही क्रिया झाली. आणि म्हणे तिथून ज्या वेळी निघशील आणि सायंकाळपर्यंत तू तुझ्या घरी निघायला पाहिजे, पोहोचायला पाहिजे आणि सायंकाळची प्रार्थना आहे तुझ्या घरी जायला पाहिजे आणि तू म्हणे त्या घरून निघता बरोबर तुझ्या घरी जाईपर्यंत पुन्हा त्यागात राहशील. आणि त्याप्रमाणे ह्या ह्या विधी झाल्या. बंधूंनो, बाबांनी आणि मी जेव्हा जेव्हा कोण-, कोण्या ठिकाणी margdarshan ऐकतो तर बाबांनी म्हटलं म्हणतात की बाबा या मार्गात जर यायचे असेल तर लग्न जर झालं असेल तर लग्न करूनच या मार्गात यावं लागेल. हा बाबांनी प्रत्येकासाठी मार्ग हा सुकर करून दिलेला आहे. त्यानंतर आम्हाला नव हवन कार्य घडवायचे होते, तर आमच्याकडे शेती होती, गाई म्हशी या सगळ्या. तर आम्हाला जेव्हा नव हवन कार्य घडवायचे होते म्हणजे माझ्या वडिलाकडे, मला तर काही प्रश्नच नव्हता, कारण मग मी नोकरीवर असताना असल्यामुळे माझ्यासमोर काही समस्या नव्हत्या. तर बाबांनी बाबांना विचारलं, त्यागाचे हवन झालं, मग एक किंवा दोन हवन झाले. त्यानंतर प्रश्न निर्माण झाला की बाबा रोवणं आहे आणि रोवणं जर माहीत असेल, आता या खेड्यातले सगळे लोक आहेत, तर रोवण्यामध्ये घरातले कितीही जीव असले तरी कमी पडतात आणि वेळही कमी पडतो. सकाळी उठल्यापासून सगळे आपल्या उद्योगाला लागून जातात. तर आमच्या वडिलाकडे असा प्रसंग निर्माण झाला की हवन केव्हा घडवायचं.
सकाळी उठल्यापासून सगळे कामाला लागतात, म्हशी धुवणे, गाई धुवणे, दूध नेणे, त्याच्यानंतर शेतात जाणे. तर हवन कसं, बाकीच्या ज्या उरलेल्या हवन आहेत त्या कशा घडवायच्या? तर बाबांनी तिथून सुद्धा मार्ग काढला की म्हणे सायंकाळी रात्री तुम्ही सगळं आपले काम दूध वगैरे काढल्यानंतर रात्रीला तुम्ही हवन कार्य घडवू शकता. पण प्रत्येक ठिकाणी आणि बाबांनी प्रत्येक वेळी प्रत्येकांसाठी मार्ग काढलेला आहे. आणि त्यानंतर जेव्हा मी कधी कधी ऐकलं तर त्यांनी सहा वाजता हवन केलं किंवा सात वाजता हवन केलं, तर मी हे ऐकलं आहे की बा अरे हे बाबा झाले का रात्री हवन करतात. बंधूंनो, हा जो गैरसमज आहे, या मार्गामध्ये रस्ता खूप सुकर आहे आणि सुलभ आहे, परंतु अर्ध्या घड्याला झलक जास्त असते म्हणतो, याप्रमाणे या मार्गामध्ये अशा गोष्टी करू नका. ज्ञान, what is a more desirable than knowledge, म्हणजे ज्ञान आपल्याला जर पूर्ण असेल तर ह्या गोष्टी करायच्या, नाही तर या अंधश्रद्धेप्रमाणे या मार्गामध्ये ह्या गोष्टी निर्माण करू नये असं मला आप-, आपण सगळ्यांना सांग-, सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आजचे जे घरमालक आहेत, या घरमालकांनी आपल्याला माहीत असेल की शब्द या भग-, प-, परमात्मामध्ये किंवा या मानव धर्मामध्ये शब्दाला खूप किंमत आहे. शब्द आणि वेळ हे फार महत्वाचे आहे. तर या घरमालकांनी शब्द दिला की मला या मानव धर्माची जर मुलगी मिळाली तर या मार्गात येईल. तसंच मी या बेला गाव गावामध्ये जेव्हा राहत होतो तर त्या गावामध्ये माझं हवन कार्य, त्यागाचे हवन कार्य होण्याच्या पूर्वी एक पुडके परिवाराचे हवन कार्य झालं होतं त्यागाचं. तर त्यांनी, आणि ते माझ्या शेजारीच राहत होते, आणि त्यांच्याच मुलीनं माझ्याकडे नवही हवनाचं स्वयंपाक, ती तरुण मुलगी होती, त्या मुलीनं माझ्या घरी नवई हवनाचा स्वयंपाक त्या मुलीनं करून दिला. असे आमचे संबंध होते. आज तरुण मुलगी कोणाच्या घरी एक अविवाहित माणसाच्या इथं पाठवणं म्हणजे खूप मोठी रिस्क असते, परंतु हा मानव धर्म एवढा विश्वासू आहे. या मानव धर्मामध्ये एक म्हण आहे, पराया धन पत्थर समान और पराई समा पराई स्त्री माते समान. ही वृत्ती आपली असली पाहिजे, ही मानव धर्माची शिकवण आहे. तर त्यांनी सुद्धा जसं या घरमालकांनी शब्द दिला होता की मला मार्गाची मुलगी जर मिळाली तर मी तिच्याशी लग्न करेन, तसंच जे पुडके होते त्या पुडकेनं बेला या गावी बाबा आले होते आणि तिथून भंडाऱ्याला जायचा बाबाचा दौरा निघाला होता. तर तिथले बाबरे हे एक सेवक होते आणि त्यांची बैल जी बैलाची जोडी होती ती चांगली मोठी होती. तर बाबांनी म्हटलं आणि भंडाऱ्याला आपल्याला जायच्या बेल्यावरून, तर ह्या बैलजोडी म्हणे माझ्या गाडीला राहील, म्हणे ही बैलजोडी राहील.
तर त्या घरमालकाकडे प्रश्न निर्माण झाला की म्हणे ही बैलजोडी बाबांनी पसंत केली, परंतु म्हणे या बैलजोडीला चालवणारा म्हणजे बंडी चालवणारा हा जो माझा जो जावई आमच्याकडे नोकर आहे हा सेवक नाही. तर बाबांनी म्हटलं की बैलजोडी, तर बाबाजवळ त्यांनी ही समस्या ठेवली की बाबा हे बैल कोणालाही चालवू शकत नाही किंवा चालवू देत नाही, बंडीला झुकू देत नाही किंवा कोणतेही काम करू करू देऊ शकत नाही, परंतु आमचा हा नोकर जो आहे हा त्याला हे सगळं करू शकते. तर बाबांनी म्हटलं त्या नोकर कोण आहे त्याला माझ्याकडे बोलवा. बाबांनी त्या नोकराला बोलवलं आणि बाबांनी विचारलं, का रे बाबा म्हणे तू ही बंडी चालवते म्हणे, तुझ्याशिवाय हे बैल कोणाचे ऐकत नाही, तर तू माझी जी बंडी आहे ही बंडी चालवशील म्हणे, परंतु तू जर मार्गात येत असशील म्हणे यानंतर तर ही बंडी तू चालवशील म्हणे. आता त्यांनी बाबाचा जो शब्द होता तो शब्द त्यांनी पाळला. हो बाबा म्हणे मी मार्गात येईन, आणि तो मार्गात येईन म्हटलं आणि बंडी निघाली, बैल बंडी निघाली. त्याला तकिया म्हणतो, तकियाच्या पुढे गेली. तकियाच्या पुढे गेल्यानंतर एक भंडारा भंडाऱ्याला खूप मोठा सांड होता, तो मोकाट सुटलेला होता. आणि समजा एखादा ट्रॅक्टर मिळाला, बैलबंडी मिळाली, तो जर त्या ठिकाणी तो सांड जर आला तर त्या ट्रॅक्टरवाले सगळे ट्रॅक्टर सोडून पळ पळत होते आणि बैलबंडीवाले बैलबंडी सोडून बैल सोडून देत होते आणि पळत होते. जर असं केलं नाही तर तो त्या बैलांनाही मार मारून जखमी करत होता, तोडफोड करत होता आणि बंडी उलटी पुलटी करत होता. असं झालं, तो सांड समोर आला, सगळे लोक घाबरले. बाबांनी म्हटलं काय झालं, कशाला घाबरता? बाबा म्हणे हा सांड अशा प्रकारचा आहे. नाही म्हणे तुम्ही जयघोष करा. त्यांनी जयघोष केलं आणि त्या सांडानी बाबाच्या समोर मान खाली केली आणि तो निघून गेला. बघा, ही एवढी दैवी कृपा बाबांनी आपल्याजवळ दिलेली आहे. आणि पण तो तो त्या शब्दाला विसरून गेला. त्या गोष्टीला पाच सहा वर्ष गेले. गेला या ठिकाणी सिमेंटची पाईप कंपनी होती आणि बघा तो शब्दाचा विसर पडला आणि तो ऑपरेटर होता. तो ऑपरेटर असताना काय झालं, त्याचा जो हात आहे हा हा त्या मशीनमध्ये पूर्ण घुसून गेला, मिक्सर मशीन का कोणती मशीन, आणि इथून पूर्ण दोन तुकडे बाहेर निघून गेला, म्हणजे हाताचे दोन तुकडे झाले. आणि तेव्हा त्याला आठवण आली की मी बाबाला शब्द दिला होता, तो शब्द मी पाळला नाही. आणि मग त्याचा ट्रीटमेंट झाला आणि ट्रीटमेंट झाल्यानंतर तो मार्गात आला. तो माझ्यापूर्वी त्यागाचे कार्य झाले. तर बघा, या मानव धर्मामध्ये शब्द हा एवढा लहान सहान नाही, या शब्दाला आपण जपलो पाहिजे. ही कृपा महान आहे. जपी तपी संन्यासी हर गए हर गए वेद पुराण वो जन वैकुंठ सदाय. बाबांनी म्हटलेलं आहे, यमराज वो बाइक लड़के के गले का फांसा बाहर निकाल दो, वरना तेरी यमपुरी मैं उलटी कर दूंगा. एवढी शक्ती, एवढी कृपा, एवढी दैवी शक्ती बाबांनी प्राप्त केली. परंतु बाबांना कधीही घमंड आला नाही, बाबांनी कधी अहंकार केला नाही. बाबांनी चंद बाबा हे सेवकांसाठी चंदनाप्रमाणे झिजले आणि या मानव धर्माला उभं केलं. हा मानव धर्म बाबांनी तयार केला म्हणून मानव धर्म आहे असं नाही. काल शिवरात्रीचा दिवस झालेला आहे. या मानव धर्माची निर्मिती या पूर्वी झालेली आहे. या मानव धर्माचा निर्माता आहे शंकरजी, ज्याला आम्ही महाशिवरात्री म्हणतो. या दिवशी मानव धर्म या भूतलावर मानवाची निर्मिती करणारा असेल तर शंकरजी आहे आणि म्हणून त्या दिवशी त्याला मानतात. परंतु आम्हाला एवढी हे जनसंख्या आहे, हे सगळं वावरलो या ठिकाणी, साधू संत सगळे झाले, परंतु मानवाला मानव धर्म म्हणजे काय हेच आम्हाला शिकवल्या गेलं नाही. सगळ्यांनी, सगळ्या साधू संतांनी सांगितलं का दगडात देव नाही आहे, सोन्या चांदीत देव नाही आहे, परंतु त्यांनी स्पष्ट सेवकांना किंवा लोकांना समजवलं नाही का हे सगळं थोतांड आहे. तुकडोजी महाराजांनी गावोगावी दौरे केले, लोकांना खूप जागवलं, परंतु त्यांच्यासोबत राहणारे लोक जे गुरुदेव या मार्गाचे लोक होते, त्यांच्यासोबत राहणारे लोक आपल्या घरी सगळ्या देवाची पूजा करत होते आणि तुकडोजी महाराजासोबत जात होते. परंतु बाबांनी सांगितलं, माझ्यासोबत माझ्या दौऱ्यावर जर येत असेल तर तो बाबांचा सेवक असावा, तत्वशब्द नियमानं वागणारा असावा आणि एकाच मानव धर्माला मानणारा असावा, तोच माझ्यासोबत चालेल. म्हणजे बाबांनी सेवकांना कशा प्रकारे जागवलं की जो तत्वशब्द नियमाने चालणारा असेल, एकाच भगवंताला मानणारा असेल तरच चालेल. आणि या पद्धतीने बाबांनी मानवाला जागवलं आणि या मानव धर्माची निर्मिती केली आणि तेही कुठं केली, पचमढीले या ठिकाणी केली. आम्हाला या मानव धर्माला समजायची गरज आहे. आमची तत्वशब्द नियमावली काय आहे याप्रमाणे आपल्याला वागायचे आहे. हा मानव धर्म एवढा साधा सोपा नाही आणि कठीणही नाही. ज्याला डिसिप्लिन म्हणतो, ज्याच्यामध्ये शिस्त आहे, ज्याला ज्याच्यामध्ये शिस्त आहे त्याला कोणतंही काम करणं हे गरजे म्हणजे अडचणीचे वाटत नाही किंवा कठीण वाटत नाही. जसं म्हणतो ज्याला का अभ्यास, जो शाळेमध्ये शिकत विद्यार्थी आहे तर अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला कसल्याही प्रकारचा पेपर जर आला तर तो कठीण वाटत नाही, परंतु ज्यांनी अर्धवट अभ्यास केला असेल तर त्याला वाटते का पेपर कठीण आहे. म्हणून या मानव धर्माला आपण जर जो व्यक्ती किंवा जो सेवक समजला असेल तर या मानव धर्मासारखा धर्म या जगाच्या पाठीवर कुठेही नाही. फिरवणी या चारी धाम शोधून या पाही, अशी कृपा सेवकांनो या जगामध्ये नाही. खरोखर या जगामध्ये एवढा साधा सीधा सरळ मार्ग कुठेही मिळणार नाही. परंतु त्याला आम्हाला या मानव धर्म काय आहे या धर्माची शिकवण आम्हाला समजायची गरज आहे. आम्हाला धर्म जर समजलं नाही तर आमचे कर्म समजणार नाही. पूर्वी आम्हाला धर्म समजावं लागेल आणि धर्माप्रमाणे आपले कर्म करावं लागेल आणि कर्म जर केलं तर आमच्या पुढच्या जीवन आनंदमय आणि सुखी समाधानी होईल. आणि आम्ही या ठिकाणी येतो तर यासाठीच येतो की कुठून तरी आम्हाला अनुभवाचा सागर मिळेल, कुठंतरी आमच्या चुकलेल्या गोष्टी आहेत या चुकलेल्या गोष्टीचा जो कुठे अनुभव मिळेल आणि त्यामुळे आम्हाला सुधारणा करता येईल. बाबांनी ही चर्चा बैठक सुरू केलेली आहे. बाबांनी स्पष्ट आदेश दिलेला आहे की तुमच्या गावातील गटातील कुठलीही चर्चा बैठक असो, तुम्ही कुठेही जर कोणत्याही सेवक संमेलनात किंवा हवन कार्यात नाही गेलं तरी चालेल, परंतु ज्या ठिकाणी चर्चा बैठक होते या चर्चा बैठकीत जाणे फार गरजेचे आहे. कारण या चर्चा बैठकीमधून जो सेवक आपला अनुभव सांगतो त्या अनुभवामध्ये आम्ही ज्या केलेल्या चुका आहेत ह्या चुका आमच्या निष्कर्ष निघते, या चुकीतून आमचा मार्ग मोकळा होतो आणि पुढचे जीवन जगण्यासाठी आम्हाला सुलभ होते. असा हा चर्चा बैठकीचा महत्व आहे. याच्यामुळे चर्चा बैठकीमुळे आमची जी पुढची पिढी आहे ही पुढची पिढी तिला वाटचाल मिळते. त्याला आमच्या मुलांना किंवा आमचे जे काही अपत्य आहेत त्यांना सवय लागते का या मानव धर्माची. कारण शाळेत गेल्याशिवाय विद्यार्थी कधीही शिकू शकत नाही, त्याप्रमाणे या चर्चा बैठकीत गेल्याशिवाय कोणीही शिकू शकणार नाही. आणि या चर्चा आम्ही पुस्तकाचा कितीही अभ्यास केला परंतु शाळेत शिक्षक जो शिकवतो तो शिक्षण आमच्या मस्तिष्का म्हणजे मेंदूपर्यंत पोहोचतो आणि त्यामुळे तो आमच्या दिमागातून लवकर उतरत नाही. आणि म्हणूनच या चर्चा बैठकीमध्ये जो अनुभव ऐकतो, चर्चा बैठकीमधून आपण जे शब्द ऐकतो ते शब्द निव्वळ पुस्तक किंवा नियमावली वाचल्यानं होणार नाही, तर या चर्चा बैठकीत गेल्यामुळे जो माईकद्वारे जो आवाज आम्ही ऐकतो तो आवाज ऐकल्यामुळे तो चिरकाल आमच्या मेंदूमध्ये किंवा आमच्या डोक्यामध्ये बसून राहतो आणि त्यामुळे तो लवकर विसरत नाही आणि आपला पुढचा मार्ग हा सुकर होतो. बंधूंनो, या मानव धर्माचे तत्व शब्द नियम अगदी सोपे आहेत. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले तीनशे पंच्याण्णव कलमे बेचाळीस विभाग आणि नऊ परिशिष्टे, एवढा मोठा संविधान आहे. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजीने जो संविधान लिहिलेला आहे फक्त एका पानाचा आहे. या मानव धर्माचे तत्व शब्द नियमाचा जर आम्ही खरोखर पालन केलो, या तत्व शब्द नियमाला आमच्या अंतःकरणात जर उतरवलो तर कधीही सासू सुनेचे, वडिलाचे आणि मुलाचे कोणाचेही झगडे होणार नाही. कारण या मार्गाचे नियम दोघांनाही माहीत असतात. त्यामुळे जर एकाचा पारा वड चढला तर दुसऱ्याचा पारा खाली केलं पाहिजे, म्हणजे झगडं होणार नाही. झगडं होतील परंतु कसं होतील, जसं आपलं प्र कुटुंब जो म्हटलं तर स्वयंपाक करताना गंजाला चम्मच लागेल, परंतु त्याचा आवाज फक्त आपल्या कानापर्यंत किंवा घरापर्यंत येतो, तो दुसऱ्याच्या घरापर्यंत जाणार नाही. म्हणजे आपल्या घरामध्ये काही दोन दोन गोष्टी होतील, ते आपल्या घरापर्यंतच मर्यादित असतील, सीमित असतील आणि परंतु त्या घराच्या बाहेर जाणार नाही. आणि मानव धर्माची जे प्रचार आणि प्रसार आहे हा चांगल्या प्रकारे होईल आणि त्याचा प्रचार आणि प्रसार आपल्यालाच करायचा आहे. आम्ही जे कार्य करत आहोत, आमचे कार्य जे दुसरे बाहेरचे लोक आहेत किंवा इतर समाज आहे तो आमचे कार्य बघेल की या सासवा सुना याच्या मार्गात येण्याच्या पूर्वी किंवा हे बापलेक या मार्गात येण्याच्या पूर्वी किती झगडा करत होते, परंतु आता बघा किती इमान इतबारे, कुठे चोऱ्या करत नाही, कुणाला वाईट बोलत नाही किंवा झगडे करत नाही. हा जो आमचा जो प्रकाश आहे हा प्रकाश बाहेर पडेल आणि या प्रकाश बाहेर पडल्यामुळे या मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आपल्याला मदत होईल आणि पुढचा जो परिवार आहे किंवा पुढचे जे लोक आहेत ते सुद्धा या मानव धर्माशी जुळतील आणि त्यांचा सुद्धा उदरनिर्वाह व्यवस्थित प्रमाणे व्यवस्थित प्रकारे चांगल्या प्रकारे पार पडेल. आणि हेच कार्य आम्हाला करायचे आहे. जास्त काही बोलायचे नाही, वेळेचे बंधन असते आणि सगळ्यांना बोलायला मिळालं पाहिजे. म्हणून तत्वशब्द नियम हे महान आहे. परमेश्वरा त्यांचे माझ्याकडून पालन झालं पाहिजे अशीच मी आपल्याकडे विनंती करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.